Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरमध्ये बहुजन समाजाने केला सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा निषेध. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि भारतीय न्यायव्यवस्थेचे सर्वोच्च पदस्थ अधिकारी असून भूषण गवईंवर मंगळवारी 6 ऑक्टोबर 2025 रोजी न्यायालयात सुनावणी सुरू असताना मनुवादी विचारधारेच्या राकेश किशोर या 71 वर्षीय वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. ही अत्यंत खेदजनक घटना घडली असून ही घटना केवळ एका व्यक्तीविरुद्धचा अपमान नसून संपूर्ण भारतीय न्यायव्यवस्थेवर आणि भारतीय संविधानावर झालेला हल्ला आहे. सरन्यायाधीश भूषण गवईंवर झालेल्या हल्ल्याचा आज शहापूर तालुक्यातील सर्वसमावेशक बहुजन समाजाच्या वतीने निषेध करण्यात आला असून शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांचे प्रतिनिधी नायब तहसीलदार शंकर डामसे तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांना लेखी निवेदन देऊन या निंदनीय हल्ला करणाऱ्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी बहुजन समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
संघाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही योग्य त्या ज्या कारवाई, पुढील कारवाईसाठी आम्ही वरती फॉरवर्ड करेल.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर डायसवरती बसलेले असताना जो एक विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने जे बूट पायातील पादत्राणे भिरकवण्याचा त्यांच्यावरती प्रयत्न केला, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज शहापूर तालुक्यातील सर्व बहुजन वर्गातील समस्त लोक आणि शहापूर न्यायालयातील, स्थानिक न्यायालयातील काही वकील संघटनेतील लोक हे आज आम्ही इथे माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय PI साहेब, पोलीस स्टेशन शहापूर यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. निषेध निवेदन ते आत्ताच एवढ्यात आम्ही दिलेलं आहे. आणि ही जी मनोवृत्ती आहे, ही मनोवृत्ती वरती कुठेतरी बंधन यावं अशा स्वरूपाचं त्यांना आम्ही निवेदन केलेलं आहे. आणि हा एक संविधानावरती आपल्या घाला आहे आणि लोकशाहीचा मेन आधारस्तंभ आहे जो संविधान आहे आपलं, ज्या संविधानानुसार जे आपलं हे संपूर्ण देशाचा कारभार चालतो आणि हे सर्वोच्च न्यायालयाचं न्यायाधीशपद हे एक संवैधानिक पद आहे आणि त्याच्यावरती झालेला हा घाला आहे आणि तो संपूर्ण आपल्या लोकशाहीवरती आहे असं आम्ही मानतो. आणि आम्ही एक आमची जबाबदारी की नागरिक म्हणून, एक लोकशाहीचे स्वतंत्र नागरिक म्हणून आम्ही याचा निषेध करण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहे.
वकिलाने सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सन्माननीय भूषण गवई साहेब का ज्यांनी या शहापूर तालुक्याचं न्यायालयाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते असे सन्माननीय गवई साहेब, हा हल्ला संसद, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया या लोकशाहीच्या चारही स्तंभावर हा हल्ला झालेला आहे. बहुजन समाजातील सर्व जनता, सर्व आंबेडकरी जनता या हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. बंधूंनो, हा हल्ला झाला, हा सर्व आम्ही बहुजनवादी सर्व संस्था संघटना आम्ही हा नुसता निषेध करून आम्ही इथे थांबलो नाहीत. या नराधमावर, या नालायकावर जोपर्यंत कठोरात कठोर कारवाई होत नाहीये तोपर्यंत असेच निषेध आंदोलन आम्ही करत राहू. आणि या चारी लोकशाहीच्या आधारस्तंभाने त्यांच्यावर जो हल्ला झाला आहे यांनी याची तात्काळ दखल घेऊन आईला का या नराधमाला डायरेक्ट याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस निरीक्षक यांना आम्ही निवेदन आणि निषेध देत आहोत. आणि गवई साहेबांचा जय असो, गवई साहेबांचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधान, भारतीय संविधान, भारतीय संविधान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.